आणि संबंधित देशाच्या राजकीय स्वातंत्र्य दिवसात संबोधले जाते. भारताचा स्वातंत्र्य दिवस हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा आहे. प्रमुख कार्यक्रम नवी दिल्ली येथे लाल किल्ल्याच्या साक्षीने साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी पंधरा ऑगस्ट.
संरक्षण क्षेत्रातील आपली प्रगती पाहून आपले शेजारी देशही आपल्यापासून दोन हात दूर राहताना दिसतात. आपल्या भारतीय सुखात झोपावे म्हणून सीमेवर सतत दक्ष असणाऱ्या सर्व सर्व सैनिकांना स्वातंत्र्य दिनानिमित्त.
Great national heaven sweet. Independence Day every year, fifteenth August, it is the day when we got freedom from the British. सोहळा कसा रंगला तीन रंगाने, मने सारी फुलवली आनंदाने, जय घोषणाने घुमवली दाही दिशा, जगण्याची दुसरी आम्हाला नवी आशा. आज पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिवस. इंग्रजांनी आपल्या देशावर राज्य केले होते. त्यांना देण्यासाठी लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, पंडित नेहरू, राणी लक्ष्मीबाई, भगतसिंग यांनी लढा दिला होता. त्या देशभक्तांचा माझा कोटी कोटी प्रणाम. जय.
We are here to celebrate a very special day, Indian Independence Day. On this day, we remember and honor the brave people who fought for about our country's uh, freedom. Many years ago, India was not a free country. The a free country. The many, many years.
देशाला स्वातंत्र्य मिळालं. आज त्या घटनेला आज अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर इंग्रजांच्या गुलामगिरीतून ज्यावेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेची परिस्थिती अतिशय भयानक होती. आपण जरी त्या घटनेचे साक्षीदार नसेल, परंतु चित्रपटाच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण देशावर आधारित चित्रपट पाहतो त्यावेळेस मात्र आपण.
आपल्या देशाचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन. मी आपणा सर्वांना अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही जिल्हा परिषद शाळा क- मराठी शाळा कारवाडी या ठिकाणी शालेय साहित्य, त्यामध्ये वही असेल, पेन्सिल असेल, पेन असतील, शार्पनर, पेन्सिल हे देऊन सर्वांना, तसेच अ, छोटासा खाऊ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या.